या लढतीकडे सर्वप्रथम मी माझ्या गावातील जे आज माझ्या पाठीमागे जे लोक उभे आहेत, ही माझी आतापर्यंत केलेल्या कामाची पोचपावती आहे. त्यामुळे मला विजय हा निश्चित मला दिसतोय माझ्या कामाच्या केलेल्या कामाच्या पोचपावतीमुळे. तर मी लोकांना एवढंच सांगेल, आवाहन करतो की आज मी तुमच्या प्रेमापोटी उभा राहिलो, तुम्हीच मला आज मोठं केलं. या आज इथे तुम्ही आज मला जो मी इथे उभा राहिलोय ते तुमच्यामुळे उभा राहिलो. याचं कारण की मी आज केलेली जी कामं आहे ती तुमच्या नजरेत झाली आणि तुम्ही मला कामं करण्यासाठी दिलेली संधी, या संधीचं मी सोनं लुटल्याशिवाय कधी राहणार नाही. आणि सोनं असं लुटेल की गावात प्रत्येकाच्या घरी पाण्याची जी आज समस्या आहे, आमच्या गावात मार्च पासून महिन्यात पाणी बंद होतं, ते एप्रिल महिन्यात पाणी नसतं आणि आम्हाला बिल येतं. अशी लोकांची प्रत्येकाची मला सांगतात लोक, बोलतात माझ्याशी. मी मुंबईला जरी असलो, इथे नसलो तरी मला गावातून फोन येतात, आमच्या असेसमेंट आम्हाला भेटले नाही, हे भेटले नाही. पण आज मी जेव्हापासून ग्रामपंचायतीमध्ये आमचा कारभार बघतोय गेले 3 वर्ष, 3 वर्षामध्ये मला रोज एखादा फोन असतो की आमचं हे काम झालं नाही आणि ते काम मी करून देतो. कालच मला एक फोन आला मळगावातनं की आमच्या घरी माकडे येतात, गेली बरेच दिवस मी फोन करतोय, कोणच फॉलोअप करत नाही. मी त्या अधिकाऱ्याला काल फोन केला, त्याच्या घरी कालच्या कालच माणसं गेली. माझ्या कामाची पद्धत ही आहे, मी कोण नेता नाही, मंत्री नव्हतो, तरी मी कामं अशी केलीत लोकांची की लोकांनी त्याची कदर केलेली आहे. तर मी या इलेक्शनकडे असं बघतोय की मला निवडून आणणारे माझे जवळचे आहेत, मला पैशाची 1 रुपया वाटण्याची गरज लागणार नाही. आणि मी पैसे आज जी माणसं आली ती माझ्या प्रेमापोटी आलेली आहेत, त्यामुळे मला कोणाला 1 रुपया द्यायला लागला नाही. त्यामुळे हा एक आनंद आहे माझ्यामध्ये. आणि आज पैसे किती वाटू दे आणि पैसे लोकांनी मी जाहीर बोलतो की पैसे घेतले पाहिजे, कारण ते तुमच्या कष्टाचेच पैसे आहेत, ते लोकांचे कुठले आणलेले नाहीत, तर ते पैसे घ्या तुम्ही, पण मतदान हे तुमच्या हातात दिलेलं आहे. तुम्हाला ते 2 बटणं दाबायचे, जिथे माझी पांडुरंग राव आहे मशाल चिन्हावरती आणि रुपेश राव माझे, आणि दोन्ही चिन्ह तुम्हाला दाबूनच विन करायचे, कारण मी एकटा जाऊन काही करू शकत नाही. त्यासाठी मला रुपेश खूप साथ आहे. तर मळगावातल्या पूर्ण लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही रुपेश या राव या त्यांच्या मशाला चिन्हाला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. आणि रुपेश जर असेल साथीला तर शिवसेनेत 2 वाघ, एक वाघ होता पहिला, आता दुसरा वाघ त्यामध्ये ऍड झाला. तर तो वाघ जो आहे तो काय असतो, जराला काय असतो, हे आम्ही नक्कीच दाखवून देऊ जिंकल्यावर. मतदाराची किंमत जी आहे वाढली आहे ना, त्याचं एकमेव कारण आहे मी आणि रुपेश. कारण एवढे पैसे त्यांना वाटायची गरज लागली नसती, बिनविरोध झाली असती पहिली. आज जवळजवळ 15,000 रुपये मताला विकले जातात, असे आम्ही स्वतःची ऐकलेली माहिती आहे. तर मला असं वाटतं की आज 15,000 इंटू 3,800 केलं तर किती रुपये झाले, कमीत कमी 5 कोटी निधी वापरता. एक 5 कोटीमध्ये तुम्ही आमच्या भागात हॉस्पिटल तयार करा. आज हॉस्पिटल करा, त्या हॉस्पिटलला आज किती लोक याचा उपभोग घेते. एक अँब्युलन्स नाही आमच्या मळगावात. लाज वाटते आम्हाला, आम्ही मळगावात राहतोय जी. आणि आज मला एक अजून एक गोष्टीची खंत आहे की राजू परब सारखे ज्यांनी पंचायत समिती निवडणूक लढली, त्यांना त्यांची पण तिकीट काटली गेली शेवटच्या क्षणाला. तर त्यामुळे मला असं वाटतं की आमच्या गावातल्या लोकांवरती जर अन्याय होत असेल तर आमच्यासारख्या लोकांना पुढे येऊन बोलावंच लागेल. तुम्ही पक्षासाठी आज फिरताय, तुम्ही पक्षासाठी रान करताय जीवाचं, तर त्या रान करण्यात तुमचं काही किंमत नाहीये. कारण तुम्ही रान ज्यासाठी केलं त्याच माणसाने तुमची तिकीट काटली आज.
त्यामुळे मला विनंती आहे गावाला की जे सगळ्यांना विनंती जनतेला की तुम्ही भरघोस मताने आम्हाला विजयी करा. तुमच्या शब्द कुठे पाडू देणार नाही आम्ही.
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सर्व मतदार बंधू भगिनींना नमस्कार करतो. आज सर्वप्रथम त्यांना आवाहन करेन की एक स्थानिक उमेदवार म्हणून रिणांग या निवडणुकीमध्ये उभा राहिलेलो आहे. आपली सेवा करण्याची संधी आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी द्यावी आणि खऱ्या अर्थानं वेळकाळ काळ प्रसंगाला धावणारा हा जिल्हा परिषद सदस्य पाहिजे, पंचायत समिती सदस्य पाहिजे. त्यामुळे नक्कीच आम्ही दोघेजण येणाऱ्या काळात 5 वर्ष जनतेची सेवा करण्यासाठी नेहमी सदैव उपलब्ध राहू. एक गोष्ट महत्वाचं आहे की कोण कोणी आणि किती उभं केलं हे जनतेने नेहमी दाखवून दिलेलं आहे. जरी या ठिकाणी धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची निवडणूक असे आहे तरी जनशक्तीचा नक्कीच विजय होईल. आणि अनेक वेळा माझा गेल्या वेळी सुद्धा विजय हा या पंचायत समितीमध्ये झाला होता, तो जनशक्तीच्या विरुद्ध धनशक्तीचा होता आणि जनशक्तीचा विजय झाला होता. मी 2017 मध्ये पंचायत समितीला निवडून आलो, त्यावेळी सुद्धा धनशक्ती मोठ्या प्रमाणात वापरली गेली, परंतु त्या ठिकाणी मात्र जनशक्ती ही मोठ्या ताकदीने उभी राहिली आणि जनशक्तीचा विजय झाला होता. त्यामुळे एक गोष्ट महत्वाची आहे की नेहमी जनता ही नेहमी व्यक्ती बघत राहिली आणि त्याच्यामुळे मी आणि पांडुरंग राऊळ हे दोन्ही व्यक्ती अशा आहोत ह्या पंचक्रोशीमध्ये ह्या जनतेसाठी नेहमी उपलब्ध आणि वेळ काळ प्रसंगाला धावणाऱ्या आहोत. आमची नेहमी सातत्याने या जनतेमध्ये राहणारे आहोत. त्यामुळे मला खात्री आहे की आम्ही दोघेजण जनता आमच्यावर प्रेम करेल, आशीर्वाद देईल आणि नक्कीच आमचा विजय हा सुखकर करेल.
प्रमोद गावडे यांचं अश्रू अनावर झाले, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
एक खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की अनेक वर्ष एखाद्या पक्षाची सेवा करत असताना, एखाद्या कार्यकर्त्याला स्थानिक असताना, सक्षम असताना त्याला उमेदवारी न देणं हे खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. मला खूप वाईट वाटलं जेव्हा प्रमोदजी गावडे यांची परिस्थिती बघितली. एक विरोधक असतील माझे, पण नेहमी त्यांनी माझा आदर राखला आणि मी त्यांचा आदर राखलेला आहे. आणि त्याच्यामुळे अशा कार्यकर्त्याबद्दल माझ्याकडे म्हणजे त्यांच्या ह्या अशा प्रसंग ओढावल्यानंतर माझ्याकडे शब्द मी खूप माझ्या डोळ्यातून सुद्धा अश्रू आले की त्यांच्यासारख्या त्यांच्या सोबत पत्नी होत्या आणि त्या ज्या पद्धतीने आज एका कार्यकर्त्यावर मुलाची शपथ घ्यायची वेळ आली, देवदेवतांची तर आली परंतु मुलाची शपथ घ्यायची वेळ आली, खरोखर मला वाईट वाटलेलं त्यावेळी की असा प्रसंग मात्र अशा प्रामाणिक कार्यकर्त्यावर येऊ नये ही अपेक्षा मात्र व्यक्त करतो.
संपूर्ण
नक्कीच बघा, आज ज्या पद्धतीने देशातले सत्ताधारी आणि राज्यातले सत्ताधारी ज्या पद्धतीने आज लोकशाहीला घोटण्याचा प्रयत्न करतायत, गळा घोटण्याचा, हे खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. तुमच्याकडे पैसा असला तरी ह्यामध्ये सर्वात एक गोष्ट महत्वाची आहे की तुम्ही जनतेचा हक्क हिरावत आहे. आज लोकशाहीने जनतेला हक्क दिलाय मतदानाचा की मतदान करा, योग्य तो व्यक्ती निवडून द्या आणि त्या आलेल्या जो कोणी निवडून आलेला आहे त्या लोकप्रतिनिधीने जनतेची 5 वर्ष सेवा करायची, पण त्याच जनतेची हक्क हिरवण्याचं काम जर कोण करत असेल ना, तर ह्या सत्ताधारी करतायत. पैशाने, पैसे ही मत्तीची गोष्ट आहे किंवा गरजेची गोष्ट असेल, परंतु मत्तीला वेळ काळ प्रसंगाला असेल, परंतु अशा तऱ्हेने विकत घ्यायचा प्रयत्न करायचा नाही. आज लोकशाहीला विकत घेण्याचा प्रयत्न होतोय आणि तो नक्कीच हा मतदारसंघ आमचा त्याला अपवाद असेल. आमचा मतदारसंघ सक्षमरित्या आमच्या पाठीशी उभा राहील आणि हे जे काही लोकशाहीला विकत घेण्याचा जो प्रयत्न करतात ना, ह्यांचा अक्षरशः पुरून उरेल ही इथली जनता. एवढं मी सांगतो की या चारही गावातली, तळवडा असेल, निरवडा असेल, मळगाव असेल आणि नेमळा असेल, ह्या जिल्ह्यातला अपवादात्मक असेल की जो पैशाला बळी पडला नाही तर थेट भिडला आणि ह्या लोकशाहीला जे गळा घोटणार आहेत त्यांना पुरून उरला म्हणून.
तुमच्यापर्यंत पण असे काही प्रयत्न झाले होते का विकत?
नाही, 100% झाले, पण अशा गोष्टीला मी अनेक वेळा, मला आजपर्यंत राजकारणात बऱ्याचशा गोष्टी आल्या, पण अशा गोष्टीला भीक घातली नाही आणि यापुढे घालणार नाही. बघा, जनतेचा सर्वात विश्व माझ्यावर विश्वास आहे की रुपेश राऊत कोणाला विकला गेला नाही आणि याच्या पुढे विश्वास, त्यामुळे मला ठाम विश्वास आहे की मला जनता मतदान करेल आणि निवडून देईल.